डोंगराची तस्करी! कोंचीच्या डोंगरातून राजरोस मुरूम चोरी, प्रशासनाचे झोपेचे सोंग. दिवसाढवळ्या हजारो ब्रास मुरूम चोरी, पर्यावरणासह नागरिकांचे आरोग्य धोक्यात. संगमनेर तालुक्याला लागून असलेल्या मौजे कोंची येथील डोंगरातून मोठ्या प्रमाणावर आणि राजरोसपणे दिवसाढवळ्या मुरुमाची तस्करी सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. दहा चाकी आणि बारा चाकी डंपरने रोज हजारो ब्रास मुरूम चोरून नेला जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. या गंभीर अवैध धंद्याकडे महसूल प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आणि झोपेचे सोंग घेतल्याचा संताप ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी कोंची येथील ग्रामस्थांनी स्वतः सरपंचाच्या सही शिक्क्यानिशी तहसीलदार धीरज मांजरे यांना लेखी अर्ज दिला होता. या अर्जात मौजे कोंची येथील गट नंबर सोळामध्ये मागील कित्येक वर्षांपासून पोकलेनच्या सहाय्याने मुरूम उपसा सुरू असून सदर गट नंबर सोळा हा वनविभागाने वाटप केलेला असून काही पोट हिस्से आदिवासी शेतकऱ्यांसाठी राखीव असल्याचे नमूद केले होते. शासनाची कुठलीही परवानगी नसताना येथे अवैध उपसा व विक्री सुरू असल्याची तक्रार गावकऱ्यांनी केली होती. मात्र या तक्रारीला महसूल अधिकाऱ्यांकडून केराची टोपली मिळाल्याचं चित्र आहे. सध्या स्थितीत याच गट नंबर सोळा पैकी परिसरात तीन ते चार पोकलेन मशीन आणि एक मोबाईल खडी क्रेशर लावून पर्यावरणास मोठा धोका निर्माण केला जात आहे. खडी क्रेशरच्या प्रचंड धुळीमुळे परिसरातील शेतकऱ्यांची उभी पिके खराब होत असून कोंची गावातील गोरगरीब नागरिकांच्या आरोग्यालाही धोका निर्माण झाला आहे. अवैध वाहतुकीमुळे डांबरी रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. कित्येक एकरामध्ये डोंगराला खोदून मोठमोठे खड्डे तयार झाले आहेत. यापूर्वी महसूल अधिकाऱ्यांनी कारवाई करून तस्करांची वाहने पकडून नेली होती. मात्र अंधाराचा फायदा घेत ती वाहने तस्करांनी पळवून नेल्याचा प्रकार घडला होता. या प्रकारावरही कोणतीही कारवाई झाली नसल्याचे स्पष्ट होत आहे. कारवाया झाल्या तरी मुरुम तस्करांनी जैसे थे परिस्थिती निर्माण करून प्रशासन गांभीर्याने कारवाई करत नसल्याचे दाखवून दिले आहे. या अवैध उत्खननामागे संगमनेर तालुक्यातील रहीमपूर येथील व्यक्तीचे हे पोकल्या नसून त्याला आणि त्याच्या साथीदारांना राजकीय वरदहस्त असल्याने हे मुरुम तस्कर प्रशासनालाही जुमानत नसल्याचा गंभीर आरोप नागरिकांनी केला आहे. डोंगर पोखरून या तस्करांनी मोठी माया जमवल्याचे दिसून येते. स्थानिक ग्रामस्थांनी मागणी केली आहे की उत्खनन झालेल्या जागेचे मोजमाप करून संबंधित ठेकेदारावर फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि दंडात्मक कारवाई करावी. यापूर्वी खडी क्रेशर चालकांवर कोट्यावधींचा दंड झाला होता, पण तोही कोणी भरला कोणी नाही अशी परिस्थिती आहे. आता कोंचीमध्ये मोबाईल खडी क्रेशर लावून प्रशासनाच्या डोळ्यात धूळफेक केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार खडी क्रेशरसाठी एन ए प्लाट आणि स्थानिक ग्रामपंचायत यांच्या ना हरकत दाखला एन ओ सी असली पाहिजे. याची देखील कुठल्याही प्रकारची पूर्तता नसताना प्रशासनाने कुठल्या आधारावर यांना परवानगी दिली हा मोठा संशय निर्माण झाला आहे.
या मुरुम तस्करावर लवकरात लवकर योग्य ती कारवाई करून उत्खनन बंद करावे, अन्यथा मोठे आंदोलन छेडले जाईल, असा इशारा एका सामाजिक कार्यकर्त्याने दिला आहे. त्यामुळे आता हे बघणं महत्त्वाचे ठरणार आहे की संगमनेरचं महसूल विभाग आता यावर कारवाई करणार की नागरिकांना रस्त्यावर उतरून आंदोलन करायला लावणार.